नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कुरडईची भाजी. तर यात 5-6 कुरडया मी घेतलेल्या आहे आणि त्या फक्त छान प्यायच्या पाण्यात थोड्या तोडून घेतल्या आहे. एक 10 मिनटं अशाच भिजत ठेवायच्या आहेत ह्या आता. आणि त्यानंतर मी कांदे कापून घेतले आहे, मिरच्या कापून घेतल्या आहे, लसण आहे आणि कोथिंबीर आहे. तर चला पुढची प्रोसिजर बघूया. गरम तेलात जिरे टाकून घेतलेले आहेत. आता जिरे छान तडतडले की आपल्याला यात लसूण घालून घ्यायचे आहेत. नंतर हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. कांदा आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. कांदा भरपूर घाला, छान लागतो. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. हळद घालायची आहे त्यात. थोडी कोथिंबीर टाक. सुगंध एवढा खमंग येतोय, खूपच सुंदर येतोय. तुम्ही करून बघणार तर तुम्हाला आवडणारच. मी तिखट पण टाकीत आहे थोडे, त्याने अजून चव वाढते. तिखट टाकूया चव वाढण्यासाठी. मीठ घालून घेत आहे. ही छान तिखट तिखट छान लागते ही भाजी. आता आपल्या ह्या कुरडया ज्या आहेत त्या घालून घेऊया आपण याप्रमाणे.
हे ते पाणी आहे ज्यात आपण कुरडया भिजवल्या होत्या, प्यायचंच पाणी आहे. थोडंसं घालणार आहे यात शिजवण्यापुरता भाजी. आणि झाकण ठेवून देणार आहे. 5 ते 7 मिनिट आपण भाजी शिजू देऊया. झाकण काढून बघूया. खमंग वास येत आहे. छान शिजली भाजी. प्लेटिंग केलेली आहे, खूपच सुंदर दिसते, चमचमीत अशी छान रसरशीत भाजी. तुम्ही अजून तुम्हाला हवं तर थोडं पाणीही टाकू शकता, पण ही बरोबर आहे. देसी नूडल्स.